श्री स्वामी समर्थ. भगवान शिवाचे भौमप्रदोष व शिवरात्रीचे दुर्मिळ 18 तोडगे. जून महिन्याच्या सुरुवातीला प्रदोष आणि शिवरात्री एकाच दिवशी आल्याने शुभ संयोग तयार होत आहे. प्रदोष आणि शिवरात्रीचा संयोग महादेवाला समर्पित करण्यात आलेला आहे. या दिवशी शंकराची पूजा केल्याने आपल्याला शुभ परिणाम प्राप्त होतात. या काळात शंकराला अधिक महत्त्व असते. 4 जूनला प्रदोष व्रत आणि मासिक शिवरात्रीचा शुभ संयोग जुळून आलेला आहे. महादेवाला प्रसन्न करण्यासाठी हा दिवस अतिशय शुभ आहे. या दिवशी व्रत केल्याने आणि शंकराची मनोभावे पूजा केल्याने इच्छित परिणाम मिळतात. तसेच शंकराचा आशीर्वाद मिळवण्यासाठी शुभ मुहूर्तावर भोलेनाथाची पूजा करा. हिंदू पंचांगानुसार वैशाख महिन्याची त्रयोदशी तिथी 3 जूनच्या मध्यरात्री 12:19 सुरू होईल. 4 जूनला रात्री 10:01 संपेल. हा प्रदोष व्रत भौमप्रदोष म्हणून ओळखला जाईल. प्रदोष व्रत जर सोमवारी आले तर त्याला सोमप्रदोष म्हणून ओळखले जाते. मंगळवारी आले तर त्याला भौमप्रदोष म्हणून ओळखले जाते. भौम प्रदोषाच्या दिवशी भगवान शिव आणि देवी पार्वतीची मनोभावे पूजा करा. प्रदोष व्रताच्या पूजेची वेळ सायंकाळी 7 ते 8 वाजता शुभ मानली जाते. 1 उपाय. मंगळवारी त्रयोदशी तिथी आल्यामुळे याला भौम प्रदोष व्रत म्हणतात. अशा परिस्थितीत ज्या लोकांच्या वैवाहिक जीवनात अडथळे येत आहेत किंवा त्यांचे नाते पुन्हा पुन्हा तुटत आहे, त्यांनी या दिवशी मंगलदेवाच्या 21 नामांचा जप करा. असे मानले जाते की यामुळे मांगलिक दोष शांत होईल, लग्नाची इच्छा पूर्ण होते. 2. प्रदोष व्रतामध्ये शंकराची पूजा ही संध्याकाळी केली जाते. 3. महादेवाची पूजा झाल्यानंतर ओम नमः शिवाय मंत्राचा जप केल्याने शुभ फले मिळतात. 4. या दिवशी शंकराचे दर्शन घेतल्याने अनेक अपूर्ण इच्छा पूर्ण होतात, तसेच रखडलेली कामे मार्गी लागतात. 5. शिवपिंडीवर रुद्राभिषेक किंवा जलाभिषेक करावा. या दिवशी शंकराच्या पिंडीवर बेलपत्र आणि फुले अर्पण करा. धूप, दीप आणि नैवेद्य दाखवून आरती करा.
6. महादेवाचे नामस्मरण, शिवचरित्राचे पठण करा. 7. हनुमानजी हे भगवान शिवाचे अवतार मानले जातात, म्हणून असे मानले जाते की भौम प्रदोष व्रत केल्याने हनुमानजी देखील प्रसन्न होतात. आर्थिक संकटातून मुक्ती मिळवण्यासाठी या दिवशी ओम भीम हनुमंते श्री रामदूताय नमः या मंत्राचा जप करा. 8. भौम प्रदोष व्रताच्या दिवशी रेशमी वस्त्रांनी भगवान शिवासाठी मंडप बनवा. त्यानंतर पीठ आणि हळद घालून स्वस्तिक बनवा. शिवलिंगाची प्रतिष्ठापना करून बेलपत्र, भांग, धतुरा, पांढरे फूल, पंचगव्याने पूजा करावी. असे म्हणतात की यामुळे पती पत्नींमधील अंतर संपते, विचार पटतात आणि प्रेम वाढते. 9. ज्योतिषाच्या मते भौम प्रदोष व्रताच्या दिवशी शिवलिंगावर केशर मिश्रित जल अर्पण करून शिव चालिसा 11 वेळा आणि नंतर हनुमान चालिसा 11 वेळा पाठ केल्यास कर्जमुक्ती मिळते. 10. शिवरात्रीच्या दिवशी रात्री शिवमंदिरात 11 दिवे लावा आणि मनातल्या मनात ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. 11. शिवरात्रीच्या दिवशी पती पत्नींनी एकत्र बसून भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा करावी आणि तांदळाची खीर नैवेद्य म्हणून दाखवावी. असे केल्याने तुमच्या कुटुंबातील सर्व प्रकारच्या समस्या दूर होतात आणि प्रत्येक संकटांपासून त्यांचे संरक्षण होते. 12. विवाहित जोडप्याने शिवरात्रीच्या दिवशी गरजू ब्राह्मण पती पत्नीला आदरपूर्वक आपल्या घरी बोलावून त्यांना आदराने खाऊ घालावे आणि मिठाई, फळे, कपडे दान करावे. असे केल्याने वैवाहिक जीवनात आनंद वाढतो. 13. लग्न पुन्हा पुन्हा तुटण्याची शक्यता निर्माण होत असेल तर शिवरात्रीच्या दिवशी पाण्यात काळे तीळ टाकून कुंकू, मध आणि अत्तर टाकून ते भगवान शंकराला अर्पण करावे. असे केल्याने तुमच्यासाठी लवकर विवाह प्रस्ताव येण्याची आणि लग्न होण्याची शक्यता निर्माण होते आणि अडथळे दूर होतात. 14. घरातील उत्पन्नाचे स्रोत वाढवण्यासाठी शिवरात्रीच्या दिवशी घरी पादर शिवलिंगाची स्थापना करा, त्याची नियमित पूजा करावी. 15. शिवरात्रीच्या दिवशी 21 बेलपत्रांवर चंदनाने ओम नमः शिवाय किंवा जय श्रीराम लिहावे.
यानंतर हे बेलपत्र महादेवाला अर्पण करा. यामुळे भोलेनाथ प्रसन्न होतील आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. 16. नंदी हे महादेवाचे आवडते गण आहेत. त्यांची पूजा केल्याने महादेव अत्यंत प्रसन्न होतात. शिवरात्रीच्या दिवशी बैलाला नंदी समजून हिरवा चारा खायला द्या. यामुळे गरिबी दूर होते आणि जीवनात सुख समृद्धी येते. 17. अनावधानाने केलेल्या पापांपासून मुक्ती मिळवण्यासाठी शिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाला जल अर्पण करा. त्या पाण्यात जव आणि काळी तीळ घाला. 18. रोगांच्या मुक्तीसाठी महादेवाला पूजेच्या वेळी महामृत्युंजय मंत्राचा 101 वेळा जप करावा. श्री स्वामी समर्थ.